नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. भारतीय संविधान जाळणाऱ्यांवर कठोर शिक्षा व्हावी म्हणून स्वारिप स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे मान्य निवासी जिल्हाधिकारी अंतोरीकर साहेब यांना दिले निवेदन. लायन्स क्लब व जे एस जी प्लॅटिनम रंगदे फेस्टिवल कार्यक्रमासंदर्भात घेतली पत्रकार. भारतीय संविधान जाळणाऱ्यांवर कठोर शिक्षा व्हावी आणि आंबेडकर मुर्दाबाद म्हणणाऱ्यांवर फाशीच द्यावी यासाठी आज दिनांक तेरा आठ अठरा रोजी स्वारिप स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे मान्य निवासी जिल्हाधिकारी अंतोरीकर साहेब यांना निवेदन दिले. आदिवासी नेता डॉक्टर रीनाताई गावित यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना कठोर शासन व्हावे. नॅशनल हॉर्नर अँकर एकोणीसशे एकाहत्तर आणि एकशे चोवीस ए I C व सेक्शन तीन एक सात of Prevention of S C S T Atrocity Act सदर व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध केल्याबद्दल I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी. यावेळी संतोष अमृत सागर, ॲडव्होकेट संतोष जाधव, संपादक दिलीप मोहिते, प्रवीण थोरात, बन्सी मोरे, चिंतामण थोरात, दौलत अहिरे, गुलाब जाधव, कैलास अमृत सागर, अनिल गाय गायकवाड, विशाल मोरे, कृष्णा सोनवणे, रंगा ठाकरे, ईश्वर अहिरे, अरुण सोनवणे, रोहिदास अहिरे, अनिल अहिरे आदी सर्वजण निवेदन देताना उपस्थित होते.
विभाजन आहे त्या संविधानावरतीच आज प्रत्येक नागरिक आपलं जीवन जगतोय. प्रत्येक समाज प्रत्येक समाजाला संविधानमध्ये जो अधिकार दिलेला आहे त्याचप्रमाणे सगळेजण जगत आहे. जर असं कृत्य होत असेल तर आपल्या देशाची जी म्हणजे नाव आहे, ज्या देशामध्ये आज भारत भारताचं जे नाव नरेंद्र मोदी जे आज इतक्या मानाने पुढे चालवत आहेत या जे पण करतायत, जर असंच होत असेल तर मग ते कुठला प्रकार जाईल या बाहेरपर्यंत. आज आपणच आपलं जीवन नष्ट करतोय. संविधान त्यांनी जाळलं नाही, त्यांचं जीवन त्यांनी स्वतः जाळून घेतलेलं आहे. ज्या संविधानाच्या अधिकारावरती त्यांनी जे मतदान केलेलं आहे ते जे पण जगत आहे त्याच्यावरती जे सगळे काही घटना जर असं करत असतील तर त्यांना मला तरी वाटतं की फाशीच व्हायला पाहिजे.
संविधान जाळण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांनी केलेला आहे. त्या समाजकंटकांना तात्काळ सर्वांना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई ही केली गेली पाहिजे. संविधान म्हणजे काय? संविधानाच्या तत्वावरच सारा देश चालतोय आणि त्या संविधानालाच जरी जाळायचं या समाजकंटकांनी ठरवलं तर पूर्ण देश जळतोय. आणि त्या माते फिरूंना एवढं समजत नाही की त्यांच्यावर जे होणारे गुन्हे दाखल आहेत त्या संविधानाच्या माध्यमातूनच त्यांची जामीन होणार आहे. त्या माते फिरूंना एवढं कळलं पाहिजे होतं. तसंच त्यांच्यावर कठोर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. दुसरी मागणी, हिनाताई गावित यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या भ्याड हल्ल्याचं कारण करणाऱ्या नराधमांना तात्काळ शासनाने कठोर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे. हे धुळे शहर आहे का जंगल राज आहे हेच आपल्याला कळत नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचं सैनिक ज्या टायमाला कोणत्याही किल्ल्यावर आक्रमण करायला जायचं त्या टायमाला शिवाजी महाराजांचं चोख उत्तर असायचं. कोणा शेतकऱ्यांच्या पिकाला जरी धक्का लागला तर खबरदार तुमचे हातपाय छाटले जातील. आज जरी शिवाजी महाराज राहिले असते तर या समाजकंटकाचे हातपाय छाटून इथं फेकले असते कलेक्टर ऑफिसासमोर. तरी आमची सर्व स्वाभिमानी रिपब्लिकन युथ पक्षाच्या वतीने मागणी आहे या समाजकंटकावर तात्काळ कारवाई करून यांच्यावर समाजकंटकांना नव्हे यांना देशद्रोही जरी म्हणलं तरी चालेल, एका खासदारावर हल्ला होऊ शकतो. त्या आम जनताचं प्रश्न कुठं पडलेला आहे. एखादी मायमाऊली ग्रामीण भागावरून बाजाराला येते, तिचेही विनयभंगाचे केशी या.
एस क्लब व जे एस टी प्लॅटिनम आयोजित पंधरा ऑगस्ट रोजी हिरे भवन या ठिकाणी रंग दे तिरंगा फेस्टिवलचे एक भव्य आयोजन केले आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक यशासह कलागुणांचा विकास व्हावा, देशभक्तीच्या भावनांना प्रोत्साहन मिळावे. शहीद भगतसिंग ग्रुपमध्ये इयत्ता पाचवी ते सातवीपर्यंत विद्यार्थ्यांना सहभाग होता येणार आहे. समृद्ध नृत्य व समृद्ध गायन अशी स्पर्धा राहणार आहे. दुसरा ग्रुप लक्ष्मीबाई ग्रुप यामध्ये इयत्ता आठवी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांना सहभागी होता येईल. विजेता झालेल्यांना त्याच ठिकाणी पारितोषिक दिले जाईल. पारितोषिक रोख व स्मृतिचिन्ह असे असणार आहे. या स्पर्धेशिवाय तीन माजी सैनिक व दोन शहीद कुटुंबियांचा सन्मानही करण्यात येणार आहे. नेताजी डे स्कूलमध्ये सकाळी दहा वाजता झेंडावंदन व चॉकलेट वाटप करणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एस कांतीलाल ज्वेलर्सचे मालक जितेंद्रजी शहा राहणार आहे. कार्यक्रमाच्या प्रवेशिका Divya jewellers, Thakur and sons, Harihant shoppe, Roop Sangam general stores, Chaturbhuj Nanji, Swami medical, Rajendra Sisodia यांच्याकडे उपलब्ध राहणार आहे, असे नितीन बंग यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
या दोन्ही सामाजिक संस्थांतर्फे हिरे भवन या ठिकाणी दुपारी चार वाजता शहरातल्या ज्या विविध शाळा आहेत त्या शाळांमध्ये जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांनी देशभक्तीपर गीतांवर आधारित एक रंग दे तिरंगा फेस्टिवलचं आयोजन या दोन्ही संस्थांतर्फे करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशप्रेमची भावना जागावी, देशासाठी स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या बलिदान देणाऱ्यांच्या स्मृतीला उजाळा मिळावा आणि त्यांच्या कलागुणांना अभ्यासाच्या सोबत वाव मिळावा हा उद्देश नजरेसमोर ठेवून या फेस्टिवलचं आयोजन या पंधरा ऑगस्टच्या शुभदिनी केलेलं आहे. शहरामध्ये बऱ्याच वर्षानंतर अशा या स्वातंत्र्य दिनाच्या औचित्य साधून कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं आमच्या तरी लक्षात आलेलं आहे.
दोन ग्रुप याच्यामध्ये केलेले आहेत. एक ग्रुप आहे शहीद भगतसिंग ग्रुप, याच्यामध्ये पाचवी ते सातवी या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी एक ग्रुप केलेला आहे आणि एक ग्रुप राणी लक्ष्मीबाई ज्याच्यामध्ये आठवी ते दहावी या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी ग्रुप केलेला आहे. या दोन्ही ग्रुपसाठी समूहगान आणि समूह नृत्य अशा दोन स्पर्धा दोन्ही ग्रुपसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. या दोन्ही ग्रुपनी वेगवेगळा परफॉर्म करायचा आहे. आपल्याला आवश्यकतेनुसार त्यांनी त्यांच्या एंट्री द्यायची आहे आणि या एंट्रीचं प्रदर्शन त्या ठिकाणी चार ते जोपर्यंत ते कार्यक्रम चालेल तोपर्यंत असणार आहे. या ज्या एंट्री येणार आहेत याच्यामध्ये जे परफॉर्म करणार आहेत, जे आपलं सादरीकरण करणार आहे, त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय अशी पारितोषिके रोख आणि स्मृतिचिन्हाच्या स्वरूपामध्ये या संस्थांतर्फे त्यांना दिली जाणार आहे. पारितोषिक वितरण समारंभ लगेच कार्यक्रम संपल्यानंतर त्याच ठिकाणी हिरेभवनला घेतला जाणार आहे. शहरातील सर्वसामान्य नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहनही आम्ही लायन्स क्लब आणि जे एस जी प्लॅटिनम संस्थेतर्फे करतो.